नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आजचा रविवारचा बाजार असा भरगच्च भरलेला आहे मित्रांनो. भरपूर अशा जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहे. नमस्कार बाबा. दोन दोन दात, दोन दोन दात वासर आहे का?
सहा सहा आहे.
सहा सहा तास. सर्व कामाची गॅरंटी ना?
हा.
काय किंमत आहे?
65 आहे.
हां, 65,000.
65.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल?
नाही होणार बा.
नाही होणार, फिक्स 65,000. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8262.
8262.
809010.
809010. मित्रांनो, जोडी जर आवडल्यास या नंबरला कॉल करून तुम्ही जोडीविषयी माहिती विचारू शकता. मित्रांनो, हे म्हैसूर खिलार वासर आहे मित्रांनो. बिनदात वासर आहे पूर्ण.
आणि एक त्याच्या जोडी पाहिलं, त्यानं दिलं कोणी आला.
पूर्ण संपूर्ण बिनदात वासर आहे मित्रांनो हे.
हे बाहेर का होता, हे बी नका बोलू तुम्ही. हे जे बाहेर का होता पहिलवान. आम्हाला जमत नाही. हे सोडं पाहिजे. आम्हाला याला बोलत का असं का? मग आता पुरून या.
तुम्ही इकून या.
हा, आता पुरून या. बस बस, आता तसं नका काही खेरू हे करू.
काय किंमत दादा वासराची या का?
हे वास दोन्ही, हे तो जोडीची किंमत आहे 35,000 रुपये.
जोडीची किंमत 35?
हो.
सर्व 35 35?
पण हे 50, 55.
असे बिनदात वासर आहे संपूर्ण.
बिंदास वासरे, बाजाराचे वासरे आहे पुरे. हे वासरं कोणी 18ला घेतो, कोणी 20ला घेतो. इकडे दोन इकडे 50, 60,000 दोन दिले आताच.
व्यवहारामध्ये कमी जास्त होत्यात?
हा,
व्यवहारात कमी जास्त होऊन जातात.
कमी जादा, कमी जादा होतो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9421649765. शेख शौकत शेख करीम, दाभाडी, दाभाडी, दाभाडीचे व्यापारी. काष्टीचा माल आहे.
दाभाडीचे व्यापारी मित्रांनो हे.
चॅनलवर यायला पाहिजे आपलं नाव, चॅनलवर यायला पाहिजे नाव.
चॅनलवर येऊन जाईल तुमचं नाव.
हा.
ओके.
शौकत शेख, शौकत शेख करीम.
मित्रांनो, असे म्हैसूर खिलारमधले वासरं आहे मित्रांनो त्यांच्याकडे एकदम सुपर असे.
10, 20, 20 गोरे दावा नाही टोटल.
20 वासराची दावण आहे मित्रांनो. वासरं जर आवडल्यास तुम्ही कॉल करू शकता त्यांना.
हे नागोर जातीमधील वासर आहे मित्रांनो, हे नागोर आहे.
गेले ना हो भाऊ तुम्ही.
नमस्कार दादा, या कसे का जोड नाही का याला? बिनदात वासरू आहे का? काय किंमत त्याची? गिरमधून येतो. 22,000. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गिऱ्या गेल्याला काही कोळप्याला काही हाणेले का? नाही. नमस्कार दादा, कुठली जोड?
चांदी टेपली.
चांदाई टेपली जवळ आहे मग. कडदात झालेले, सर्व कामाची गॅरंटी राहील, माराची गॅरंटी राहील.
सर्व कॅमेरे, सर्व सर्व.
काय किंमत त्यांची?
85,000.
85,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. जोड अंगी पिंडी चांगली, खात्या गावान येथील जोड आहे, सुपर. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
9359 468746.
हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. जोडीविषयी माहिती विचारल्यास विचारू शकता तुम्ही. किंमत काय सांगितली म्हणलं तुम्ही?
85,000.
85,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
व्यवहारात बसल्यावर कमी जादा होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मित्रांनो, आपल्यासमोर गिरमधून वासर आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर माळवा, भैया माळवा आहे ना हे?
हा.
माळवा जातीमधील जोड आहे मित्रांनो, कडदात झालेली आहे.
हा.
कुठली आहे?
डावरगाव.
डावरगाव. सर्व कामाची गॅरंटी राहील ना?
हा.
माराची सुद्धा गॅरंटी राहील. काय किंमत आहे?
1,40,000.
1,40,000. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. अंगी पिंडी जबरदस्त आहे मित्रांनो. खात्यापित्या गावातील जोड ही जबरदस्त, बैलगाडीला तोडीसाठी एकदम जबरदस्त आहे. मोबाईल नंबर सांगा ना.
80 80.
80 80.
84.
84.
83 62.
83 62.
हां.
या नंबरला कॉल करून तुम्ही जोडीविषयी माहिती विचारू शकता मित्रांनो लागल्यास.
नमस्कार दादा, काय आणलेले आहे तुम्ही आज?
हे गोरं आणलेलं आहे.
एकच आहे का, का बाकी होते अजून?
बाकी होते, पण ते गेले ना आता.
असं आहे का? काय गोऱ्याची किंमत या?
22,000 रुपये.
22,000 रुपये. काही वाकराला कोळप्याला आणलेलं आहे का?
बिनदात आहे, बिगारदात आहे.
बिंदा ते वासरू आहे अजून.
आणलेली.
मित्रांनो, कोणाकडे जर असं वासरू असेल, जोड जर लागत असेल तर त्यांना कॉल करू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9730357419.
9730 35
357419.
7419 नंबर आहे मित्रांनो त्यांचा. कॉल करून तुम्ही त्याच्याविषयी माहिती विचारू शकता.